पप्पा ऑटो यायची चला चला टोपी राहिली
हा? बर बर.
हा हा घे
तनूला टोपी घ्यायची म्हणून माऊलीला पण टोपी घ्यायची या ठिकाणी.
तरुणला गॉगल घातला टोपी नाही घेतली
गॉगल घेतला का?
हा गॉगल घेतलं धर ना
भारी दिसते. हे काय घेतलं?
पेढे नाही
पेढा. अच्छा.
सरळ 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 घेऊ राहिले तर तो नीट घालीत आणि दाखवतो माऊली
कोणती टोपी घेतली ही? हे नको ही बरोबर नाही दिसत.
कलर आहे ना त्याच्यात माऊली बघ रे तुला कोणती घ्यायची
दुसरी बघ ना टोपी. ही सफेद घ्या ना सफेद.
सफेद बघ बरं याच्या मापाची
अशी दाखवू का येतली
नाही नाही तशातलीच सफेद
हा ती सफेद.
ही ऐंशीला आहे
हा दाखव
तर मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या टोप्या आहे. आणि बाहेर ऊन खूप झालंय. हे सोमेश्वर आहे. सोमेश्वरला आज रविवारचं फिरायला आलो आणि या ठिकाणी इतकं ऊन आहे का बस.
येडान करू नको मावड्या टोपी घ्या घे
त्याच्यामुळं माऊलीने काही टोपी घातली नव्हती तनुनी पण टोपी घातली नव्हती. पण हे बघा सफेद टोपीमध्ये माऊली ना खूप भारी दिसतोय.
कशी दिसत
इकडे दे रे.
चांगली का
तनूला घ्यायची ना?
हा इथे ठेवत नाही
कपडा एकच आहे ना माव
ऊन खूप आहे ना बाहेर.
नाही ठेवत.
बरा
तनू टोपी घ्यायची ना तुला?
टोपी घ्यायची घे
हा व्हाईट वाले
एक सब व्हाईट वालीच घे
अशी सेम
तुला घ्यायची का
हा.
सेम सेम घ्या
अजून एक द्यायला
सेम टोपी घ्यायची.
असं.
जरा दोघायची घे.
सेम सानिया मिर्झा दिसते बघा आता तनू. हे बघा पाठीमागून शेंडी पण तिची. आहे की नाही? किती भारी दिसते. माऊली काय घेतोय तू आता? गॉगल?
कोणता घेतला हा घेतला
घे घे.
दोघांना चष्मा आणि टोपी
ठीक आहे
अच्छा हिला पण चष्मा टोपी
दोघांना चष्मा आणि टोपी लावून
चला
माऊलीला पण चष्मा आणि टोपी.
घे लावून घे दोघांना चष्मा
चला
घेतला ना चला
व्यवस्थित घाल.
दोघांना चष्मा आणि टोपी येलो वाटू राहिलं मधून
येल्लो येल्लो वाटतंय
काय चला
माझा भाई
पिवळा पिवळा दिसतंय म्हणतो माऊली. ऊन पाहिलं ना काय खतरनाक आहे.
लय डेंजर म्हणे मला डायरेक्ट असं
मग टोप्या नाही घाल तुम्हाला टोपी घेता का
भोवळ आहे ती डायरेक्ट चक्कर आहे ती चक्कर.
नाही नाही मला नाही आवडत टोपी खाली बघा खाली बघा रे
खाली बघ रे माऊली.
ऊन लागू राहिले.
याच्यामधून व्हाईट
हे पाय ना कसं दिसतंय
सानिया मिर्झा.
तेव्हा उड्या पा कशी मारत चालली उड्या उड्या
कारण माझा आहे ना येलो चष्मा येलो माझा भाई
चला कोण लवकर आपल्या थारपाशी जात चला.
पळा लवकर. तर मित्रांनो आपली थार त्या ठिकाणी लावलेली आता दोघांपैकी कोण पहिले जातं आपण बघूया. तर चला. कोण पहिले पोहोचतं बघूया दोघांपैकी. माऊली पहिले पोहोचतोय माऊली. हे बघा माऊली पहिले पोहोचला थार जवळ. रे गाडी लॉक नव्हती का आपली?
नाही नाही लवकर ना उघडली हा
हा? हा का? आता उघडली. अच्छा अच्छा. बसा मग.
बस बस लगन डोर राहिलं
बस खाली. हा एसी लावू आपण. थांब दोन मिनिटं.
पप्पा आपण हात बघायला जाणार आहे हा हो हात बघायला नाही बसायचंय मामा अ मामा माझा चष्मा व्हाईट अँड ब्लॅक याचा येलो आणि ब्लॅक.
काय? हत्ती बघायला जायचंय ना? बर बर. हत्तीवर ना? हा? ओके.